Audio Jungle. Audio Jungle.
Hey, good morning. Good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics with me. तुम्ही माझ्यासोबत नेहमीप्रमाणे मॅथ्स एन्जॉय करतायत. आज एक नवीन फ्रेश असा लेसन तुमच्यासाठी घेऊन आली आहे की ज्याचं नाव आहे area. As you can see, या अगोदर आपण कंपाऊंड इंटरेस्ट हा लेसन कंप्लीट केला. आठवीचे विद्यार्थी आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांना कंपाऊंड इंटरेस्ट विषयी डाऊट असेल त्यांनी प्लेलिस्टमध्ये जाऊन आपले व्हिडिओ चेक करू शकता आणि लवकरच तुमचा आठवीचा सिलेबस पण मी लवकरात लवकर कंप्लीट करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला जाणून घेऊया आजच्या ह्या Area या लेसनमध्ये नक्की काय आहे. आता area, what is mean by area? मराठीमध्ये काय म्हणतो आपण त्याला? क्षेत्रफळ. म्हणजेच काय, एखाद्या आकृतीने तिथे जी व्यापलेली जागा असते आपण त्याला क्षेत्रफळ म्हणत असतो. साधा सोपं एक्झाम्पल आहे आपल्यासमोर. समजा एक टेबल आहे, एक टेबल आहे, या टेबलवरती तुमचं बुक ठेवलेलं आहे. या बुकने किती जागा व्यापली तिथे, किंवा तुमच्या इथे कंपास बॉक्स ठेवलेला आहे, या कंपास बॉक्सने किती जागा व्यापली, याला काय म्हणणार आहे आपण, त्याचा Area फाइंड करणार आहे. मग आता मॅथमॅटिक्समध्ये आपण वेगवेगळ्या गोष्टींचा Area फाइंड करत असतो. आपण एरिया ऑफ ट्रायंगल फाइंड करत असतो, एरिया ऑफ स्क्वेअर, रेक्टँगल, या सगळ्या गोष्टींचा Area आपण कसा फाइंड करायचा हे आपण फिफ्थ स्टँडर्डला ऑलरेडी शिकलेलो आहोत. मात्र एरियाची जर डेफिनेशन आली तर तुम्ही काय लिहिणार एक्झाम मध्ये? That is the space occupied by an object is called as the area. काय लिहू शकता? That is the space occupied by an object or figure is called as the area. ही आहे साधी आणि सोपी तुमची एरियाची डेफिनेशन. मग आता ऑलरेडी तुम्ही फिफ्थ स्टँडर्डला शिकली आहे की what is the area of square, कसं फाइंड करणार एरिया ऑफ स्क्वेअर, तुम्ही त्याच्यावरचे एक्झाम्पल पण शिकलेले आहात. हा आहे तुमचा स्क्वेअर. या स्क्वेअरचा Area जर फाइंड करायचा असेल तर काय फॉर्म्युला वापरणार तुम्ही? साइड इंटू साइड ह्या पद्धतीने. आणि त्याला दुसरं आपण काय म्हणू शकतो? Side square. आठवलं सगळ्यांना? फिफ्थ स्टँडर्डला तुम्ही शिकले होते. समजा तुम्हाला एक स्क्वेअर दिला आहे, त्याची एक साइड दिलेली 4 सेंटीमीटर, मग त्याचा Area कसा फाइंड करणार तुम्ही? 4 into 4 is equal to 4 4 जा 16 स्क्वेअर सेंटीमीटर. आता एक लक्षात घ्या तुम्ही, एक लक्षात घ्या, त्याचे जे हे दिलेलं आहे साईडची जी साईड जी आहे तिची मेजरमेंट तुम्हाला सेंटीमीटर दिलेली आहे, पण त्याचं जे क्षेत्रफळ आलेलं आहे किंवा त्याचा जो Area आलेला आहे तो स्क्वेअर सेंटीमीटर. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवायची की त्याचे जे युनिट्स आहेत ते कशामध्ये, इथे सेंटीमीटर दिले, तुम्हाला इथे मीटर पण देऊ शकतात, सेंटीमीटर देऊ शकतात, कधी कधी मोठं अंतर असेल तर किलोमीटरमध्ये हे तुम्हाला साईड्स काय दिलेल्या असतात कसल्याही फिगरच्या ह्या पद्धतीने काय दिलेल्या असतात, हे ज्या साईड्स आहेत त्या ह्या युनिटमध्ये दिलेल्या असतात. पण ज्यावेळेस तुम्ही कुठल्याही फिगरचा Area फाइंड करतात, मग तिथे ट्रायंगल असो, रेक्टँगल असो किंवा स्क्वेअर असो, ती फिगर त्यांचा Area फाइंड केल्यानंतर मात्र ते स्क्वेअर मीटर आहे त्याचं स्क्वेअर मीटर बनणार, सेंटीमीटर आहे त्याचं स्क्वेअर सेंटीमीटर बनणार आणि तुमचं किलोमीटर आहे त्याचं स्क्वेअर किलोमीटर बनणार. अशा पद्धतीने ज्यावेळेस Area लिहिणार आहे शेवटी उत्तर, त्यावेळेस तुमचा एक मार्क, अर्धा मार्क इथे जाऊ शकतो. मग आता इथे 4 4 जा 16 बरोबर लिहिलं आणि फक्त तुम्ही सेंटीमीटर लिहिलं तर चालेल का? नाही, इथे तुम्हाला स्क्वेअर सेंटीमीटर लिहावं इथे लागणार आहे. ठीक आहे, मग आपण Area ऑफ स्क्वेअर शिकलो. त्यानंतर Area ऑफ रेक्टँगल. रेक्टँगल म्हणजे काय बाळांनो? रेक्टँगल म्हणजे तुमचा आयत. या आयताचे क्षेत्रफळ सगळ्यांना माहिती आहे. What is length into breadth? लांबी गुणिले रुंदी मराठीमध्ये म्हणतो आपण त्याला. ठीक आहे, सपोज लेंथ तुम्हाला दिली आहे 10 सेंटीमीटर आणि ब्रीड दिलेली 5 सेंटीमीटर. मग काय येईल बाळांनो तिथे? 10 into 5 is equal to 10 5 जा 50 स्क्वेअर सेंटीमीटर. हा झाला तुमचा area of rectangle. Very simple. हे तुम्ही एक्झाम्पल्स पण ऑलरेडी सॉल्व्ह केलेले आहे. पुढे आपण शिकलो Area ऑफ ट्रायंगल. आता ट्रायंगल सगळ्यांना माहिती आहे, ज्याला तीन बाजू तीन कोन असतो आपण त्याला काय म्हणत असतो? ट्रायंगल म्हणत असतो. Suppose ABC is your triangle. मग आता ह्या ट्रायंगलच्या वेगवेगळ्या तुम्हाला, पण आता ह्या ट्रायंगलमध्ये बघा दोन फॉर्म्युला आहे, वेगवेगळ्या ट्रायंगल्स वेगवेगळे फॉर्म्युला आहे. पण ज्यावेळेस तुम्हाला बेस दिलेला आहे, त्या ट्रायंगलचा काय दिलेला आहे? बेस दिलेला आहे आणि ही हाईट दिलेली आहे. मग त्यावेळेस मात्र कोणता फॉर्म्युला वापरणार तुम्ही? 1/2 बेस इंटू हाईट हा फॉर्म्युला वापरून तुम्ही या ट्रायंगलचं क्षेत्रफळ जे आहे ते फाइंड करू शकतात. ही आहे या ट्रायंगलची हाईट आणि हा आहे त्याचा पूर्ण बेस. समजा हा बेस दिलेला आहे 18 सेंटीमीटर आणि ही हाईट दिली तुम्हाला 6 सेंटीमीटर किंवा मीटर घेऊया, आता आपण इथे मीटर घेऊया, अशा पद्धतीने दिले आहे. मग या ट्रायंगलचं Area कसं येणार आहे बाळांनो? इथे 1/2 तुमचं इथे बेस दिलेला आहे 18 मीटर आणि तुमची हाईट दिली तुम्हाला इथे 6 मीटर. अशा पद्धतीने मग 2 3 जा 6 आणि पुढे 18 इंटू 3 करायचंय, 18 3 जा 54 आणि युनिट काय लावणार आहे? स्क्वेअर. आता इथे मीटर आहे की सेंटीमीटर? मीटर आहे, म्हणून स्क्वेअर मीटर. अशा पद्धतीने तुम्ही Area ऑफ ट्रायंगल हा फाइंड करू शकता. स्टुडंट्स, तुम्हाला अजून एक फॉर्म्युला तुम्ही शिकला असाल, that is area of right angle triangle. याचा पण फॉर्म्युला तुम्ही शिकला असाल, Area ऑफ राईट अँगल. आता राईट अँगल ट्रायंगल सगळ्यांना माहिती आहे. ज्या त्रिकोणाचा एक कोन जो आहे तो 90 अंशाचा असतो त्या त्रिकोणाला काय म्हणणार तुम्ही? राईट अँगल म्हणणार आहात, राईट अँगल ट्रायंगल म्हणणार आहात. मग आता area of right angle triangle जर फाइंड करायचा असेल तर आपला फॉर्म्युला आहे 1/2 इंटू, हा आहे याचा फॉर्म्युला. मग आता समजा तुम्हाला ह्या ट्रायंगलमध्ये राईट अँगल करणाऱ्या ज्या साईड्स आहे, सपोज ही दिलेली आहे 20 सेंटीमीटर आणि ही दिलेली आहे तुमची 42 सेंटीमीटर, या पद्धतीने ह्या साईड इथे दिलेल्या आहे. तर मग काय करणार? 1/2 इंटू प्रोडक्ट ऑफ, आता प्रोडक्ट म्हणजे काय? गुणाकार. या दोघांचा गुणाकार करायचा आहे. 42 इंटू 20 म्हणजे 90 अंशाच्या बाजू करणाऱ्या कुठली आहे? ही AB आणि ही BC. या दोघांनी इथे 90 डिग्रीचा अँगल तयार केलेला आहे, म्हणून या दोघांचं मल्टिप्लाय करणं म्हणजेच काय करणं? ह्या राईट अँगल ट्रायंगलचं क्षेत्रफळ फाइंड करणं. मग आता आपण भाग देऊया, 2 1 जा 2, 2 0 जा 0, सो 42 इंटू 10. सो तुमचा आन्सर आलेला आहे. 10 ने मल्टिप्लाय करायचं म्हणजे हा 0 फक्त ऍड करायचा. आणि Area फाइंड केला म्हणून आपण काय करणार? स्क्वेअर मीटर लावणार की स्क्वेअर सेंटीमीटर? इथे काय दिले तुम्हाला? सेंटीमीटर दिलेला आहे, म्हणून आपण इथे लावणार आहात स्क्वेअर सेंटीमीटर. सो असे हे सगळ्या गोष्टी लेट्स रिकॉलमध्ये म्हणजे मागच्या इयत्तेमध्ये तुम्ही area of square, rectangle, triangle आणि ट्रायंगलमध्ये पण बेस हाईट दिलेली असेल ते 1/2 बेस इंटू हाईट, आणि जेव्हा राईट अँगल ट्रायंगलचं फाइंड करायचं असेल तर ह्या पद्धतीने हा फॉर्म्युला तुम्ही करून ते एक्झाम्पल सॉल्व्ह करू शकता. पण आता ह्या लेसनमध्ये आपल्याला काय शिकायचंय, चला बघूया. सो स्टुडंट, ह्या लेसनमध्ये महत्वाचा क्वाड्रिलॅटरल आपल्याला शिकायचा आहे, फर्स्ट नंबरचा, ज्याचं नाव आहे पॅरालेलोग्राम. पॅरालेलो, ओके. सो एक युनिक नाव आहे पॅरालेलोग्राम. सो हा पॅरालेलोग्राम नक्की काय आहे? तर ह्या पॅरालेलोग्राम तुम्हाला 7th स्टँडर्डला पण होता, 8 स्टँडर्ड, 9 आणि पुढे सगळ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये या पॅरालेलोग्रामवरती एक तरी प्रश्न तुम्हाला कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये विचारला जात असतो. सो सगळ्यांनी नीट लक्ष द्या आणि हे आजचं लेक्चर असणार आहे खूप इंटरेस्टिंग. तुमची पॅरालेलोग्राम ही कन्सेप्ट आज इथे मी क्लिअर करणार आहे आणि त्याचा एक्सरसाइज पण क्लिअर करणार आहे. सर सगळ्यांनी माझ्यासोबत व्यवस्थित लक्ष द्या आणि त्याच्या ज्या नोट्स आहेत तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये काढून घेऊ शकता. सो पॅरालेलोग्राम मराठीमध्ये काय म्हणणार आहोत याला आपण? समांतर भुज चौकोन. काय म्हणणार आहोत? समांतर भुज चौकोन मराठीमध्ये या पद्धतीने म्हणणार आहे. त्याच्या नावातच त्याचा अर्थ दडलेला असतो, समांतर. समांतर म्हणजे काय? पॅरेलल. बघा, अशी फिगर, असा चौकोन ज्याच्यामध्ये समोरासमोरच्या ज्या बाजू आहेत त्या काय आहेत? पॅरेलल आहे. पॅरलल म्हणजे काय तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आपण हे पॅरललचं चिन्ह पण तुम्हाला माहिती आहे. समोरासमोरच्या बाजू काय आहे त्यांच्या? पॅरलल आहेत, म्हणून त्याला आपण म्हणणार आहोत समांतरभुज चौकोन. किंवा पॅरलल तर आहेत पण त्या सारख्या लांबीच्या सुद्धा. समजा ही 10 सेंटीमीटर दिली असेल तर ही पण तुमची काय असणार आहे? 10 सेंटीमीटर. अशा पद्धतीने समोर समोरच्या बाजू ज्याच्यामध्ये पॅरलल आहे, समांतर आहे आणि सारख्या लांबीच्या आहे त्या चौकोनाला म्हणणार आहात तुम्ही समांतरभुज चौकोन. समोरासमोरच्या बाजूंना समांतर असतात आणि समान लांबीच्या असतात अशा चौकोनाला तुम्ही म्हणणार आहात समांतरभुज चौकोन. पॅरलल, बघा पॅरलल आलं की त्याच्या स्पेलिंग वरून तुम्ही लक्षात ठेवायचं की समोरच्या समोरच्या बाजू पॅरलल आणि समान लांबीच्या. ओके, जर एक्झाम मध्ये पॅरलेलोग्रामची डेफिनेशन आली तर कशी लिहिणार? Let's see. So student, here is the definition of parallelogram. पॅरललोग्रामची जर एक्झाममध्ये डेफिनेशन आली तर तुम्ही या पद्धतीने लिहू शकता. A quadrilateral in which both the pairs of opposite sides are parallel. तुम्हाला इतक्यात मी पॅरललोग्रामची जी डायग्राम आहे ती अशा पद्धतीने काढून दाखवली की ज्याच्यामध्ये ह्या ज्या दोघंही साईड काय असतात, कॉन्ग्रंट असतात पण पॅरलल सुद्धा असतात, are called as a parallelogram. आता ह्या पॅरललोग्रामचा आपल्याला फाइंड करायचा आहे Area. सपोज आपण त्याला नाव दिलं ABCD. या पॅरललोग्रामचा आपल्याला Area फाइंड करायचा. मग कशा पद्धतीने फाइंड करणार, तर याच्यामध्ये असतो हा खाली त्यांचा जो दिलेला असतो तो काय असतो, बेस असतो. बेस म्हणजे पाया दिलेला असतो आणि एक विशिष्ट गोष्ट दिलेली असते ती म्हणजे याची हाईट. या पद्धतीने काय दिलेली असते, याची इथे हाईट दिलेली असते. ठीक आहे, हाईट दिलेली असते. मग साधी गोष्ट आहे, या पॅरललोग्रामचा Area फाइंड करायचा म्हणजे या बेस आणि ही जी हाईट आहे, किती हाईट आहे या पॅरललोग्रामची, त्यांचा गुणाकार करायचा म्हणजे पॅरललोग्रामचा Area फाइंड करायचा. So what is the formula for finding the area of parallelogram? Is equal to base into height. Base आणि हाईटचा जर आपण गुणाकार केला तर आपल्याला त्याचा मिळणार आहे Area. एवढं साधं आणि सोपं आहे ह्या पॅरललोग्रामची कन्सेप्ट. आता बघूया आपण याच्यावरचा प्रॅक्टिस सेट आणि त्याच्यावरचे काही simple simple example. So I think तुमच्या कन्सेप्ट क्लिअर झाले असेल. आपण असेच पुढचं प्रॅक्टिस सेट पण तुमच्यासाठी घेऊन येणार आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर आता थांबते. Bye bye students.